बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून आहे. हिंदी सक्ती विरोधात मनसेची रणनीती ठरणार आहे. आज मनसे नेत्यांची एक महत्त्वाची बैठक होतीये. संदीप देशपांडे आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे असं समजतंय. मुंबईमधील विभाग अध्यक्षांशी सुद्धा या सगळ्या विषयावर नेते चर्चा करतील अशी माहिती मिळते. तर आज मुंबईमध्ये मनसाची महत्त्वाची बैठक होणार आहे. विशाल पाटील आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. विशाल, हिंदी सक्ती विरोधात मनसेची आज रणनीती ठरण्याची शक्यता आहे. आज या बैठकीला कोण कोण हजर राहील?
ऋतुजा, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पहिली ते चौथी इयत्तापर्यंत जो हिंदी विषय शिकवला जाईल तिसरा पर्याय म्हणून राज्य सरकारने दिला, याचा कडाडून विरोध करण्यात आला होता. सुरुवातीला हिंदी हा विषय सक्तीचा करण्यात आला, त्यानंतर पर्याय हा शब्द वापरण्यात आला आणि शब्दांचा खेळ जो आहे हा आपल्याला राज्य सरकारकडनं पाहायला मिळाल्यानंतर राज ठाकरेंनी कठोर भूमिका घेत थेट राज्य सरकारवरती आसूड जे आहेत हे ओढले होते. पहिल्या दिवशी ज्या दिवशी हा GR निघाला त्या दिवशी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये स्वतःची भूमिका मांडल्यानंतर सर्वप्रथम शाळेतील मुख्याध्यापकांना पत्र देण्यात आली आणि त्यानंतर मनसैनिकांनी अनेक ठिकाणी हिंदीची पुस्तकं जाळणं असेल किंवा जी शालेय पाठ्यपुस्तकं विक्रेते आहेत त्यांना जाऊन धमकीवजा इशारा देणं असेल की हिंदीची पुस्तकं विकली नाही पाहिजेत, अशा पद्धतीचे इशारे जे आहेत हे देण्यात आले होते. आज शिवतीर्थच्या कार्यालयावरती मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांच्या नेतृत्वामध्ये एक बैठक होते. ह्या बैठकीमध्ये मुंबईतील विभाग अध्यक्ष सगळे असणार आहेत आणि मुंबईतील विभाग अध्यक्षांना नेमकं आंदोलन कशा पद्धतीनं केलं पाहिजेत, आंदोलनाची दिशा काय असणार आहे, आंदोलन कुठच्या ठिकाणी कधी केलं पाहिजेत या बाबतीत एक रचना आणि रणनीती जी आहे ही ठरवली जाणार आहे. त्याच दृष्टीनं संदीप देशपांडे ह्या मुंबईचे अध्यक्ष आहेत आणि मुंबईत प्रकर्षानं मोठ्या प्रमाणात आंदोलनं जी आहेत ही केली जाणार आहेत. त्या आंदोलनांची एक आखणी आजच्या बैठकीत जी आहे ही ठरली जाणार आहे. विभाग अध्यक्षांना या बैठकीत सांगितलं जाईल आणि त्यानंतर विभाग अध्यक्ष त्यांच्या विभागांमध्ये जाऊन शाखाध्यक्षांची एक बैठक घेतील आणि प्रत्येक विभागात मग किती शाळा आहेत त्या शाळांमध्ये कशा पद्धतीनं मुख्याध्यापकांना जाऊन भेटलं पाहिजेत किंवा जे मनसेनं 2 दिवसापूर्वी जे शालेय पाठ्यपुस्तक विक्रेते आहेत या विक्रेत्यांना जाऊन जी दमदाटी केली या बाबतीत सुद्धा एक व्यूहरचना जी आहे ही बनवली जाईल आणि एखादा मोर्चा जो आहे तो सुद्धा काढला जाऊ शकतो. कारण का मुंबईत थेट शिक्षण विभाग कार्यालयावरती अशा पद्धतीचा मोर्चा किंवा मंत्रालयावरती मोर्चा काढण्याच्या दिशेनं हालचाली ज्या आहेत ह्या सुरू आहेत. या व्यूहरचना सगळ्या आजच्या बैठकीत ज्या आहेत ह्या ठरल्या जातील. कारण का मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी स्पष्टपणे कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत की होईल तितक्या पद्धतीनं जागृत राहून कठोर पद्धतीनं या सगळ्याचा विरोध आपण जो आहे हा केला पाहिजेत. कारण का हा कुठेतरी मराठी अस्मितेचा आणि मराठी भाषेवरती आक्रमण आहे किंवा अतिक्रमण आहे अशा पद्धतीची भूमिका जी आहे ही मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी घेतली आणि त्याच अनुषंगानं या बैठकांचं सत्र जे आहे हे सुरू झालेलं आहे. आज संदीप देशपांडे नेमकं काय या बैठकीत सांगतात हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. कारण का ज्या वेळेला हा GR निघाला त्यावेळेला मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सर्व नेत्यांसोबत बैठक घेतली. राज्यभरातील ज्या नेत्यांवरती जबाबदारी आहे या नेत्यांना सांगितलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये याच्या बाबतीत तुम्ही आंदोलन आणि मोर्चे याच्या बाबतीत मार्गदर्शन केलं होतं आणि त्याच स्तरावरती आज मुंबईतील विभाग अध्यक्षांना एक आखणी जी आहे ही करून दिली जाईल आणि हिंदी सक्तीच्या बाबतीत प्रकर्षाने विरोध जो आहे मनसेकडनं केला जाईल. त्यामुळे एक आंदोलनाची दिशा जी आहे ही आज या बैठकीत ठरू शकते. ऋतुजा.
अगदी, आणि त्यामुळे हा मुद्दा पुढे घेऊन जाण्यासाठी नेमकं आंदोलन कसं करावं याची आखणी ही आजच्या बैठकीमधनं होणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.